नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी akshay durugkar, राहणार धाराशिव. आज तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जवळजवळ एक वर्षांनी आपण आज व्हिडिओ पोस्ट करत आहोत. सध्या जून महिन्याची 9 तारीख आहे आणि मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे आणि सर्व शेतकरी सध्या पेरणीची लगबग करत आहेत. आणि सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की सध्या मार्केटमध्ये खूप साऱ्या सोयाबीनच्या जाती वाण उपलब्ध आहेत, तर सध्या आपल्याला कोणतं वाण चांगलं उत्पादन देईल किंवा आपणाला सोयाबीनची कोणत्या वाणाची कोणत्या जातीची लागवड करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात घ्या की सोयाबीन तुम्ही लागवड करत असताना आताची जी तारीख आहे ती 9-10 किंवा एक तुम्ही जवळजवळ 12-13 तारखेपर्यंत जे शेतकरी लागवड करणार आहेत तर त्यांनी लक्षात घ्या की आपण जर 90 दिवसाच्या व्हरायट्या केल्या तर जवळजवळ आपलं 3 महिन्यातच सोयाबीन काढायला येईल आणि खूप मोठे पाऊस असतील त्यावेळेस. आणि जे जास्त जास्त दिवसाच्या व्हरायट्या आहेत त्याच्यामध्ये जर आपण KDS 753 असेल, KDS 992 फुले दुर्वा असेल किंवा फुले संगम असेल, तर अशा जर जास्त दिवसांच्या व्हरायट्याचा जर वापर तुम्ही जर केला तर तुमचं 110-120 दिवसामध्ये सोयाबीन काढणीस तयार होईल. आणि तुम्हाला थोडा पाऊस कमी असेल त्यावेळेस काढणीच्या वेळेस, कारण आता सध्या मृग नक्षत्र आहे. आपल्या सरासऱ्या पेरण्या ज्या आहेत ते 20-25 तारखेच्या पुढून म्हणजे 20-25 जूनच्या पुढूनच दरवर्षी होतात. परंतु सध्या मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, लातूर जो सध्या आणि नांदेडचा काही अलीकडचा भाग, तर याच्यामध्ये पाऊस चांगला झालेला आहे. सोलापूरच्याही भागामध्ये पाऊस चांगला झालेला आहे. आणि जे शेतकरी जास्त सोयाबीन लागवड करतात तर त्यांच्यासाठी एक मेसेजच समजावा की लागवड करत असताना कालावधी आणि दिवस तुम्ही लागवडीचे आता तारीख आजची किंवा जी ज्या तारखेला लागवड करणार आहे तिथून आपणाला लवकर येणाऱ्या व्हरायट्या केल्या तर 90 दिवसात आणि उशिरा येणाऱ्या जर व्हरायट्या केल्या तर 110-120 दिवसाच्या. तर आपण सोयाबीन कधी काढणीस येतं, कारण आपण सगळी तयारी करतो परंतु ज्यावेळेस हार्वेस्टिंग होतं किंवा काढणी होते त्यावेळेस आपला माल भिजतो किंवा आपलं सोयाबीन भिजतं आणि मग परिणामी आपलं सोयाबीन डॅमेज झालं की भाव कमी येतो. याचा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण लागवड करावी. ज्या ज्या शेतकऱ्यांना यावर्षी शक्य, आम्हाला पण जास्त शक्य झालेलं नाही. तुम्हाला पाठीमागे दिसू शकते की आम्ही सरीवरंबा पद्धतीचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी थोडासा केलेला आहे, जास्त काही नाही परंतु 7-8 एकर आम्ही सरी वरंबा पद्धत करणार आहोत आणि उर्वरित क्षेत्र BBFनी करणार आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांना जमतं आहे सरीवरंबा पद्धती त्यांनी त्याचा वापर करावा आणि ज्या शेतकऱ्यांना सध्या सरीवरंबा पद्धत जमत नाही त्यांनी BBFचा जरी वापर केला तरी चालेल, जेणेकरून तुमचं सोयाबीन चांगलं येईल. फक्त हे लक्षात ठेवा की यावर्षी तर मी रेकमेंड करतोय की सांगतोय शेतकऱ्यांना की जास्त कालावधीच्या व्हरायट्याच लावा.
जसं की बाबा KDS 726 असेल, 753 असेल, 992 असेल, ज्या व्हरायटीज 100 दिवसाच्या पुढं आहेत त्या व्हरायटीचा वापर जून महिन्याच्या जर तुमच्या 15 ते 20 तारखेच्या आत जर लागवडी होत असतील, पेरण्या होत असतील तर त्यांनी हे वाण वापरावेत. आणि ज्या भागामध्ये पाऊस अजून झालेला नाही, शक्यतो विदर्भामध्ये अजून पाऊस झालेला नाही, नागपूर वगैरे त्या भागामध्ये झालेला नाही, तिथं जर पेरण्या लेट झाल्या तर त्यांनी लवकर येणाऱ्या व्हरायट्याचा वापर करावा. आणि ज्या शेतकऱ्यांकडेही पाण्याची व्यवस्था आहे त्याही भागामध्ये की नंतर शेवटी पाणी देता येऊ शकतं किंवा ओलिताखालच्या ज्यांच्या जमिनी आहेत त्यांनी त्या भागामध्ये सुद्धा जास्त दिवसाच्या व्हरायट्यांचा वापर केला तरीसुद्धा चालेल. शेतकऱ्यांसाठी एवढंच सांगणं आहे की अशा व्हरायटी वापरा की ज्याचा तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे आणि ज्या व्हरायटीचं उत्पादन तुमच्या जमिनीमध्ये चांगलं आलेलं आहे. आणि जर तुम्ही सगळ्या व्हरायटीचा जर अभ्यास केला, सगळ्या जातींचा, तर जास्त काय नाही, हेक्टरी जर म्हणजे 2.5 एकरामध्ये जर अभ्यास केला तर जवळजवळ सगळ्या व्हरायटीचं 4 ते 5 क्विंटल, 3 क्विंटल, 2 क्विंटल असाच फरक आहे. असं काय 10-20 क्विंटलचा कुठल्याच व्हरायटी दोन व्हरायटीमध्ये फरक नसतो. फक्त तुम्हाला ज्या व्हरायटीचा चांगला अनुभव आलेला आहे किंवा ज्या व्हरायटीज चांगलं तुमच्या क्षेत्रा भागामध्ये, विविध भागामध्ये तुमच्या इथं जे उत्पादन चांगलं देतात तर त्याच व्हरायटीचा तुम्ही वापर करा. आणि सर्टिफाईड लेबलचंच बियाणं घ्या. सर्टिफाईड लेबल म्हणजे बॅगला एकाला एक दोन लेबल लावून आलेले असतात आणि नामांकित कंपनीचं बियाणं वापरा. जे शेतकरी घरचं बियाणं वापरतात त्यांनी उगवण क्षमता तपासून बियाणं आपल्या जमिनीमध्ये पेरणी करावी किंवा टोकन करावी. काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.